श्री स्वामी समर्थ. पंचांगानुसार शारदीय नवरात्री दरवर्षी आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत साजरी केली जाते. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी कलश लावले जातात आणि या नऊ दिवसांमध्ये अनेक लोक दुर्गा सप्तशतीचे पठणही करतात. यावर्षी शारदीय नवरात्री तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत साजरी होणार आहे. असं म्हटलं जातं की नवरात्रात अखंड ज्योत पेटवली पाहिजे. ही ज्योत नऊ दिवसांचा उपवास संपेपर्यंत जळत राहिली पाहिजे. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची पूजा करतात व सुख समृद्धीचा आशीर्वाद मागतात. नवरात्रीला पहिल्या दिवशी कलश स्थापनेनंतर अखंड ज्योत लावतात. त्यातून तन मनातील अंधकार दूर होऊन सगळीकडे भक्तिमय प्रकाश पसरलेला आहे, तेव्हा आमच्या भक्तीचा स्वीकार करा असं दर्शवलं जातं. अखंड ज्योत म्हणजे नवरात्रीचे पूर्ण नऊ दिवस दिवा विझू न देणे, तो तेवत तेवत ठेवायचा असतो. असे केल्याने पुण्यफळ प्राप्त होते व कुटुंबावर दुर्गा देवीचा आशीर्वाद असतो. पण अनेक लोक अखंड ज्योत लावतात आणि काही गोष्टींची काळजी घेत नाहीत, म्हणूनच त्यांना पुण्यफळाची प्राप्ती होत नाही. हिंदू धर्मात विविध सण समारंभ मोठ्या उत्साहात साजरे केला जातात. हिंदू धर्मातील नवरात्रीला महत्त्वाचे स्थान प्राप्त आहे, त्यामुळेच वर्षातून चारही वेळा नवरात्र साजरी केली जाते. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये देवीच्या नऊ विविध रूपांची पूजा केली जाते. संपूर्ण वर्षभरात एकूण चार नवरात्री असतात. पहिली नवरात्री चैत्र महिन्यात असते, तर शारदीय नवरात्री जी अश्विन महिन्यातील साजरी केली जाते आणि इतर दोन नवरात्री ह्या गुप्त स्वरूपात असतात. परंतु चैत्र आणि अश्विन नवरात्रीला भारतात मोठ्या प्रमाणात साजरे केले जाते. ज्योतिषानुसार नवरात्रीमध्ये देवीसमोर अखंड ज्योत प्रज्वलित करण्यामागे खूप महत्त्वपूर्ण कारण आहे. असा विश्वास आहे की अगदी गडद अंधारात एक छोटा दिवा त्याच्या भोवती असलेला अंधकार दूर करतो आणि त्या जागेला प्रकाशित करतो. या दिव्याप्रमाणेच देवीच्या भक्तांना देखील आपल्या श्रद्धेने त्यांच्या जीवनातील अंधकार दूर करणं शक्य होऊ शकतं. नवरात्रीमध्ये सुवासिनी नऊ दिवसांचा उपवास करतात. याशिवाय देवीचे भक्त असणारे पुरुष देखील नऊ दिवसांचा उपवास पकडतात. नवरात्रीच्या काळात महिला साज शृंगार करून गरबा दांडिया खेळतात. नवरात्री उत्सवात अनवाणी देवीच्या मंदिरात जाण्याची देखील परंपरा आहे. याशिवाय या काळात लावल्या जाणाऱ्या दिव्याचे देखील विशेष महत्त्व आहे. देवी मातेसमोर लावण्यात आलेला हा एक दिवा नऊ दिवस प्रज्वलित ठेवला जातो. अखंड ज्योतीचे महत्त्व.
नवरात्रीला दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीला दुर्गा देवीला प्रसन्न करणं सोपं असतं म्हणून अनेक लोक पहिल्या दिवशी कलश स्थापना करतात, उपवास करतात व अखंड ज्योत लावतात. एखादी इच्छा व संकल्प ठेवून अखंड ज्योत लावलेल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. सोबत दिव्याजवळ जप केल्याने हजार पटीने पुण्यफळ मिळते. दिव्याचा प्रकाश आयुष्यामध्ये उन्नतीचे प्रतीक आहे. दिव्याने सकारात्मक ऊर्जा येते. नवरात्रीच्या दिवसांमध्ये पूर्ण कलश स्थापना करतात, उपवास करतात व अखंड ज्योत लावतात. एखादी इच्छा व संकल्प ठेवून अखंड ज्योत लावलेल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. सोबत दिव्याजवळ जप केल्याने हजार पटीने पुण्यफळ मिळते. दिव्याचा प्रकाश आयुष्यामध्ये उन्नतीचे प्रतीक आहे. दिव्याने सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. नवरात्रीच्या दिवसांमध्ये पूर्ण नऊ दिवसांपर्यंत अखंड ज्योत लावली जाते, कारण अखंड ज्योतीला देवीचे स्वरूप मानले जाते आणि त्यांची पूजा केली जाते. नवरात्रीमध्ये हा अखंड दिवा लावण्याचे अनेक नियम सांगण्यात आले आहेत. नंबर एक, अखंड ज्योत लावल्यानंतर त्या दिव्याला एकटं सोडू नये. त्यांची निगा राखण्यासाठी कोणीतरी असलं पाहिजे. नवरात्रीत अखंड ज्योत लावल्याने कुटुंबात सुख समृद्धी येते आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. ज्योतीच्या प्रकाशाने सगळ्या समस्या नष्ट होतात, तसंच देवीचा आशीर्वाद लाभतो. त्यामुळे जीवन देखील प्रकाशमय होतं आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा वास असतो. नंबर दोन, अखंड ज्योत लावण्यापूर्वी मनात एक संकल्प करा व तो पूर्ण करण्यासाठी देवीकडून आशीर्वाद मागा. अखंड ज्योतीला आसनावर किंवा लाल कपडा टाकून मग त्यावर ठेवावे. जर जमिनीवर ठेवत असाल तर त्याखाली अष्टदल काढा व मगच त्यावर ठेवा. नंबर तीन, अखंड ज्योत रक्षासूत्राने केली जाते. सव्वा हाताचा रक्षासूत्र दिव्याच्या मधोमध ठेवावा. अखंड ज्योतीसाठी शुद्ध देसी तुपाचा वापर करावा. तूप नसेल तर मोहरी किंवा तिळाच्या तेलाचा वापर केला जातो. नंबर चार, अखंड ज्योती देवीच्या डाव्या मंगलाकाली, भद्रकाली, कृपालिनी, दुर्गा, क्षमा, शिवा, धात्री, स्वाहा, स्वधा नमस्तुते मंत्राचा जप करावा. त्यानंतर अखंड ज्योत लावावी. नऊ दिवसांनी दिवा विझू नये, आपणहून विझू द्यावा. जर अखंड दीप तुम्ही तुमच्या घरामध्ये लावत असाल तेव्हा घरामध्ये सकारात्मक दिशेचा पालन करायला हवे. घरामध्ये कोणतीही अपवित्र गोष्ट ठेवू नये. या काळात ब्रह्मचर्याचे पालन करावे. तसेच नऊ दिवस घरामध्ये मांसाहार बनवू नये, तसेच मांसाहार करू नये.
जर ज्योत देवीच्या मूर्तीजवळ ठेवत असाल तर तेलाचा दिवा देवीच्या डाव्या बाजूला ठेवा आणि तुपाचा दिवा देवीच्या उजव्या बाजूला ठेवणं शुभ मानलं जातं. दिवा लावताना दीपम घृत दक्षे तेल युधच वामत्त या मंत्राचा उच्चार करा. अखंड ज्योत नवरात्रीचे नऊ दिवस विझू देऊ नका, कारण हे अशुभ मानले जाते. दिवा विझू नये म्हणून काचेच्या कवराने त्याला झाकून ठेवा. अखंड दिवा तुम्ही घरामध्ये ज्या ठिकाणी ठेवाल ते ठिकाण स्वच्छ असायला हवे. शिवाय घरातील शौचालयाच्या आसपास दिवा ठेवू नये. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्यासाठी नेहमीपेक्षा किंचित मोठ्या आकाराचा दिवा निवडा. आपण मातीपासून बनवलेला दिवा देखील निवडू शकता. माती आणि पितळांचे दिवे पूजेसाठी शुद्ध मानले जातात आणि अखंड दिवा नेहमीच उंच ठिकाणी ठेवावा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.